शिर्डीत रक्तरंजित थरार, एकाच रात्री दोन मर्डर तर तिसऱ्याची गंभीर अवस्था, पीएमटी मध्ये ऍडमिट. शिर्डी शहर हादरलं, हत्येचं कारण अजूनही अस्पष्ट, एक जण ताब्यात, इतर आरोपींचा तपास सुरू. पोलीस अधीक्षक राकेशजी ओला. साईंची शिर्डी दुहेरी हत्याकांडानं हादरली. शिर्डी संस्थानमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली, तर एका ग्रामस्थाची प्रकृती गंभीर आहे. पहाटे चार ते साडेपाच वाजेच्या दरम्यान एअरपोर्ट रोड दोन गुन्हे घडले. यामधील भीषण हत्याकांडात साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेला, तर अत्यवस्थ असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुभाष घोडे हे मंदिरातील साई मंदिरातील कर्मचारी ड्युटीवर येत होते, तर नितीन शेजूळ हे सुरक्षा कर्मचारी ड्युटी संपवून घरी निघाले होते, तर कृष्णा देहरकर हे मुलाला सोडून घरी निघाले होते. त्यांच्यावर अत्यंत प्राणघातक हल्ला झाला. मोटरसायकलवर असलेल्या दोघांनी चोरीच्या उद्देशानं तिघांना वेगवेगळ्या वेळेत अडवून त्यांच्याकडील रक्कम हिसकावून घेतली. इतक्यावरच न थांबता विकृत मनोवृत्तीतून आरोपींनी या तीनही निरपराध नागरिकांवर चाकून असंख्य वार केले. यामध्ये दोघांचा जागेवरच मृत्यू झाला, तर एक ग्रामस्थ गंभीर झाले. ही हल्ल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. मिळालेल्या माहितीनुसार शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी गुन्हेगारांची नावं समोर आली आहेत. पोलिसांनी किरण सदाफुले या आरोपीला ताब्यात घेतलं, तर राजू माळी हा दुसरा आरोपी आहे. पोलिसांनी त्याला अटक करण्यासाठी विविध पथक तैनात करण्यात करून शोध मोहीम सुरू केली आहे.
हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे, ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होतं. तसेच दुसरी एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत क-, दर्ज करण्यात आलेली आहे. एफ आय आर नंबर चौवन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, बारा भारतीय न्याय संहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे, ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजूळ, हा पण आपले रक्षक म्हणून सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार होता.
तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे, त्यांचं नाव कृष्णा देरेकर आहे. हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे, अजूनही ते शुद्धीवर नाही. त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे. हे तिघे जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे, लेकिन हा जो पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जांच केली त्याच्यामध्ये दोन अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे, त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, हिंदी में. काय मोटिव्ह काय मोटिव्ह आहे यात असं काही समोर आलंय?
एक मिनिट.
याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे, प्रारंभिक जांच वगैरे सुरू आहे, त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांग सांगता येणार नाही.
मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड?